हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya ह्या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा विषय अगदी झटपट घेतलेला आहे मी, म्हणजे मला आमंत्रण निमंत्रण मिळालं आणि लगेच मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे त्यासाठी. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपल्या श्रीरामांच्या जन्मभूमीवरती त्यांचा मूर्तीची स्थापना होणार आहे. श्री राम हे अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत. तर त्यासाठीचं हे निमंत्रण आपल्या सर्वांना आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे निमंत्रण दिलेलं आहे. त्यामध्ये अगदी सगळी व्यवस्थित डिटेल दिलेली आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवारी या शुभ दिवशी श्रीराम जन्मभूमीवरती बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरती गर्भगृहात प्रभू श्रीराम रामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. तर त्यासाठीचं हे सगळं निमंत्रण आहे. त्यासोबत आपल्याला मंगल अक्षदासुद्धा दिलेल्या आहेत आणि छान मस्त असा आपल्या अयोध्येच्या मंदिराचा फोटोसुद्धा खूप सुंदर पद्धतीने दिलेला आहे. त्यानंतर हे निमंत्रण सविस्तर दिलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता, येथे तुम्ही वाचूसुद्धा शकताय. त्यानंतर त्यानंतर मंदिराची स्थापना वगैरे कशी केलेली आहे, मंदिराची उंची, त्याचे डिटेल्स सगळ्या दिलेल्या आहेत. तर मंदिर पारंपरिक नागर शैलीत बांधलेले आहे. मंदिराची उंची पूर्व पश्चिम तीनशे ऐंशी फूट, रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट. तीन मजली मंदिर, प्रत्येक मजल्यावरती उंची वीस फूट आहे. एकूण तीनशे ब्याण्णव खांब आणि चौवेचाळीस दरवाजे. तळमजल्यावरती गर्भगृह, भगवान श्रीरामांच्या श्रीरामलला बालस्वरूपातील मूर्ती, पहिल्या मजल्यावरती गर्भगृह, श्रीराम दरबार, एकूण पाच मंडप, नृत्यमंडप, रंगमंडप, गूढमंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप, खांब आणि भिंतीवर देवदेवता आणि नृत्यांगणांच्या मूर्त्या. बत्तीस पायऱ्या, उंची सोळा पॉईंट पाच फूट, चढून पूर्व पूर्वेकडून सिंहास सिंहद्वारा मार्ग मार्गे प्रवेश होईल. अपंग आणि वृद्धांसाठी रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था. चौफेर आयताकार भिंत, लांबी सातशे बत्तीस मीटर, रुंदी चारशे पंचवीस मीटर. प्रकारच्या भिंतीच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेकडील बाजूस अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या दक्षिणेकडील पौराणिक सीताकूट सीताकूप प्रकारच्या बाहेर प्राकाराच्या बाहेर दक्षिणेकडे प्रस्तावित महर्षी वाल्मिक, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषदराज, माता शबरी आणि देवी अहिल्या यांचं मंदिर आहे. नैऋत्य भागात नवरत्न कुबेर टेकडीवर असलेल्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार व रामभक्त जटायू राजांचा पुतळ्याची स्थापना.
तर असे सगळे डिटेल दिलेले आहेत. तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो ह्या अक्षदांचं करायचं काय. तर त्या काकांनी मला सांगितलेलं की बावीस जानेवारीच्या दिवशी तुम्ही ह्या अक्षदा तुमच्या देवघरात किंवा तुमच्या जवळपासच्या मंदिरात किंवा तुम्हाला जर राम मंदिरात जायला जमलं तर तिथे, किंवा तुम्ही ज्यावेळेस अयोध्येला जाल त्यावेळेस अयोध्येला ह्या देवाला अर्पण करायच्या आहेत, किंवा तुम्ही बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी प्रसाद म्हणून खिचडी बनवायची आहे आणि त्या खिचडीमध्ये ह्या अक्षदा मिक्स करायच्या आहेत आणि तो प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. ह्या मंगल अक्षदा त्यात मिक्स झाल्यामुळे तो अगदी पवित्र असा प्रसाद तयार होतो आणि तोच सर्वांना तुम्ही वाटायचा आहे. तर ही सगळी माहिती बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की नक्की मंगल अक्षदांचं करायचं काय. तर त्या काकांनी मला सांगितल्याप्रमाणे की याचा तुम्ही प्रसाद बनवू शकता किंवा देवाला अर्पण करू शकताय किंवा जवळ असलेल्या मंदिरातसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर बघू शकताय राम मंदिराची प्रतिमा किती सुंदर आहे आणि खरं तर आपण खूप भाग्यवान आहोत की राम मंदिर बघताना आपण स्वतः बघतोय. आपली इतकी चांग म्हणजे प पिढी इतकी भाग्यवान आहे की आपण राम मंदिर बघ बनताना स्वतः बघतोय. तर रा बावीस जानेवारीला आपण नक्की काय करायचं आहे, तर देव देवाची छानपैकी पूजा करायची आहे, रामांची पूजा करायची आहे, त्यानंतर रांगोळी काढायची आहे, सजावट करायची आहे, दिवे लावायचे आहेत. अगदी दिवाळीसारखी बावीस जानेवारी दिवाळीसारखा सेलिब्रेट करायचा आहे. आपला हिंदू धर्माचा अभिमान म्हणजे आपले श्रीराम परत एकदा आपला राजा विराजमान होणार आहे. तर अगदी आनंदाने हा सण आपण साजरा करूया. त्यानंतर बघू आपण अजून माझ्याकडे काही माहिती मिळाली तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत जय श्रीराम.